नमस्कार मंडळी, मी तुमचा कोकणी मित्र ओमकार पाटील आणि निसर्गरम्य कोकणातून तुमचं सर्वांचं आपल्या कोकणी मित्र राजा व्हिडिओ चॅनलची मनापासून चर्चा स्वागत करतो. तुमचा आजचा दिवस सुख समृद्धीने आनंदात जावो अशी देवाची प्रार्थना करून आपण आपल्या आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. तर मंडळी, काय इज्जत हाय की नाही राव? अरे राव, सबस्क्राईब करणार राव, लवकरात लवकर 500 मंडळी आपल्या चॅनलवरती जॉईन होणार राव. इज्जत द्या इज्जत, कसा नाव गाजलाच पाहिजे, कोकणी मित्र ओमकार पाटील. तर हां, तुम्ही विचारात पडला असेल, हा हे खांद्यावर इथं काय टाकलं नाही आणि हातात कोयती घेऊन चाललाय तरी खरं. तर आत्ता आपण कुठे चाललो आहे माहिती आहे काय? सॉरी, कोयती लागेल. आत्ता आपण कुठे चाललो आहे माहिती आहे काय? तर आपल्याला चुलीसाठी वगैरे आता जसं की पावसाळा थांबलेला आहे, आता थंडी सुरू झालेली आहे, तर त्याच्यासाठी आपण चुलीमध्ये जाळण्यासाठी लाकडं वगैरे आंघोळीला पाणी तापवण्यासाठी, तर ती लाकडं आपण आणायला चाललेलो आहे. आपली इकडे बघा, ही सर्व आपली स्वतःची जागा आहे. तर आतमध्ये काय काय सुकी झाडं पडलेली असतात लाकडं, तर ती मी आज गोळा करून बांधून आपण वरती नेऊन टाकणार आहे चुलीजवळ जाळण्यासाठी लाकडं गोळा करून ठेवणार आहे. बाकी मी आपल्या टायगरला आणि जानूला घेऊन आलेलो आहे. जोपर्यंत मी लाकडं तोडून होतील आपली, तोपर्यंत आपण त्यांना तिथे चरवायला नेणार, त्यांचं पण खाणार आणि आपली लाकडं पण. काम एकदम 25 ब्रो. चलो ब्रो चलो, जल्दी चलो. अभी ऊन है, सुबह सुबह का ठंडी का मौसम होता है गाइस, बाद में सब नॉर्मल हो जाता है. जैसे कि मेरे को अभी सर्दी चढ़ी है, वो सर्दी 5 मिनट के लिए होती है, फिर हो जाती है अच्छी. क्या बडबड राव, काय बडबडतोय राव मित्रांनो. तर चला जाऊया पटकन आतमध्ये, मला दाखवतो कुठं जातोय. चला ना. हे बघा मंडळी, हे आपली जानू टायगर. आपण इकडे आता आतमध्ये जंगलात चाललो आहे. याच्या समोर बघा, ही लाकडं तुम्हाला दिसत असतील, तिकडे आतमधल्या साईडला पण आहेत. आता वातावरण पण एकदम खतरनाक असं झालेलं आहे. चला, हा पहिला आमचा जुना रस्ता होता, पण आतून हा आता डांबरीकरण झालं आहे, त्याच्यामुळे इकडे कुणाचं जास्त लक्ष नसतं मंडळी. पण जाऊया. ओ my God. तर मंडळी बघा, आतमध्ये सर्व जंगल जंगल आहे, सर्व काम 25. अभी ये लोग भी मेरे पीछे आएंगे गाइस. तर म्हणजे हे पण आपल्या पाठीमागे येतील आता. हे बघा आले, हे बघा, ही जी अशी सुकून पडलेली लाकडं जी आहेत मंडळी, ते आपण घेणार आहे आणि मग ती नेऊन ठेवणार आहे चुलीजवळ. कैसा है ना ब्रो, अपन कोकण में रहते हैं और कोकण में काम करना पड़ता है, क्योंकि नहाना तो पड़ेगा, ठंडे पानी से तो नहीं नहा सकते. और कोकण में गाइस ये सब मज़ा है, ये सब ऐसा ही चलता है हमारे कोकण में. तर म्हणजे आपल्या कोकणामध्ये असंच असतं. ओ my God, काटा लागला. तर आता खाली तर आपण आलेलो आहे जंगलात. तर पटापट आपण हा, तरी बघा, हे पण आता आलेत. आता हे इकडे मस्तपैकी पाला वगैरे खातील. हे बघा, हे दिंड्याची पानं वगैरे जे आहेत त्यांना भरपूर आवडतात बकऱ्यांना, ते खातील. आणि तोपर्यंत आपण इथली सफाई करूया. आणि हे जे इथे बारीक बारीक सारीक लाकडं आहेत ती सर्व रशीमध्ये बांधूया आणि डायरेक्ट घरी घेऊन जाऊया. गप्पनी ना ब्रो, कारण हे कोकण आहे, ही सर्व जागा आपली आहे, पण लोकांची नजर असते राव. तर चला पटापट घेऊया कामाला सुरुवात. चलो ना ब्रो, सब्सक्राइब करो जल्दी से यार, सब्सक्राइब करो, 500 तो होने ही चाहिए. हाँ मेरी जान. और व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलला मात्र जरूर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेअर करून टाका, भावाने शेअर करून टाका, आपल्या तुमच्या ह्या कोकणी मित्र भावाचं चॅनल म्हणजे शेअर करून टाका, पूर्ण व्हायरल करून टाका ह्या भावाचं तुमचे चॅनल. आणि आपल्या चॅनलला असाच सपोर्ट करत राहा. लवकरात लवकर 500 मंडळी पण आपल्या व्हिडिओची, सॉरी, आपल्या चॅनलवरती जॉईन व्हा, व्हिडिओचा आपल्या आनंद घ्या. तर आपण आता आलेलो आहे लाकडं घ्यायला, तर सर्व आता पटापट सुरुवात करूया. चलो, बाकी मंडळी जीव आहे आणि जीव राहणार. चला सुरुवात करूया. तर मंडळी आता आपण इथे सर्व साफसफाई करतोय. तर आता पटापट जाऊया ब्रो आणि सगळी साफसफाई करून घेऊया आणि आपल्या लाकडं गोळा करायला सुरुवात करूया. चलो. मंडळी, गाइस, अभी रस्सी हम यहाँ रखते, इधर ठेवते गाइस अपनी रस्सी. और अभी सब काम 25 करते, बाद में गाइस. अरे गाईज, म्हणजे इथं मॅटर झालाय लय. मी लाकडं बघितले दुसऱ्या जागेवर, तोडायला आलोय तिसऱ्या जागेवर. लय मोठा मॅटर झालाय राव मंडळी. आता कावळे पण लय बोंबलायला लागले, त्यांचं काय होतंय काय माहीत. आपल्याला आता इथे जेवढी गावले तेवढी घेऊया. आणि मी खालच्या साईडला बघितले तर तिकडे पण आपण जाऊया. पूरी व्हिडिओ लय मोठा झाला गाईज, सॉरी यार. डायरेक्ट नेक्स्ट व्हिडिओमध्ये, सॉरी, नेक्स्ट पुढच्या भागात आपण भेटूया. तर चला, सॉरी यार, पुढच्या भागात नव्हे, पुढचं काम करताना भेटूया. चला ना ब्रो, कोयता लगेगा यार.
तर भावांनो, मॅटर असा झाला आहे की जिथे आपण लाकडं बघितली होती तिथं आपण तर बिलकुल तोडायला गेलो नाही, आपण दुसऱ्या जागेत तोडायला आलो. मेहनत फुकट गेली राव, इतका वेळ मेहनत करत होतो, फुकट गेली. जिथं बघितले तिथं गेलोच नाही राव. तर आता इथे जेवढे आपले भेटले तिथंच ठेवूया, जाऊया खाली. अरे नाही. आणि खाली जाऊन मग खाली जे आपण बघितले ते साफ करूया, त्याची भारी बांधूया आणि वरती घेऊन जाऊया. तोपर्यंत आपली टायगर आणि जानू इथंच चरतायत. तर चला ना ब्रो. तर मंडळी बघा, आपण इथे तोडली, इथं जेवढी गावली तेवढी, पण आपण इथं बघितलेलीच नव्हती. आपण बघितली होती तिकडे खाली. हे समोर तुम्हाला हे दिसते ना, हे क्या है मालूम नाही गाईस, हे आहे ना. तर इथं आपण लाकडं बघितली होती. तर आता ही जी आपण थोडीशी आपल्याला भेटलेत इथंच ठेवूया. बाकी जानूनी टायगर पण आपले पाटणे येतील. तर जाऊया पटापट खाली. तर चला मंडळी, जाऊया खाली आणि खाली जाऊन आपली लाकडं तोडायची काम आहेत ती कंटिन्यू करूया. बाकी रस्ता लय आबडखाबड आहे इथून. रशा आपण वरतीच विसरलो. राहून त्याची गोळा करूया, मग वरची बांधूया आणि मग डायरेक्ट खाली जाऊन गोळा करूया. चलो. Oh my God, oh my God, what. तो गाइस, अभी जसं की तुम्ही पाहतात, आपण आलेलो आहे खाली. तर आता इथे तुम्हाला मी दाखवतो कुठली साफ करायची आहेत. चला. अरे गाईज, म्हणजे यार इथं मॅटरच झाला राव. इथली लाकडं कोणतरी सगळी चोरून न्यायला नाहीत. हे बघा, इथे सर्व बारीक काटक्या होत्या आपल्या. हे सर्व मंडळी हद्द आपली आहे. हे बघा, आणि इथे लाकडं पडलेली होती, ते बारीक काटक्या जे आहेत ते कोणतरी नेला नाहीत चोरून. तर आत्ता आपल्याला न्यायला काय आहेच नाही. वो देखो, वो देखो, कैसा जा रहा है देखो. समझता ही नहीं कौन इन लोगों को. अरे अभी ब्लॉगिंग करो तेरे को समझता है की नहीं रे? हिड्या हिड्या के जा रहा है साला. तर म्हणजे हे बघा, इथे सर्व आपली लाकडं होती, पण आता लाकडं नाहीत, कोणतरी नेलेली आहेत. तो अभी हम कुछ भी यहाँ से नहीं ले जा सकते. अभी हमारे डॉन को और चिन्नू को चराते, इधर चराते, फिर अपन लोग जाएंगे ऊपर. तर म्हणजे आता आपण आलो होतो खाली खरं तर, पण लाकडं कोणतरी इथला नेलेली आहेत. तर आता आपण काय करूया, आपल्या टायगरला आणि जानूला चरवूया, त्यांचा पाला वगैरे काढूया आणि जाऊया घरी. साला जिसने भी लाकूड चुराया होगा ना हमारा, साला ऐसा ही सड़ेगा. सॉरी, सड़ेगा नहीं, लाकूड जैसा मरेगा. सॉरी, मरेगा भी नहीं, क्या बोल रहा हूँ मैं गाइस, मेरे को माफ़ करो. पर साले को उसकी चूल ही नहीं पेटेगी गाइस. जिसने लाकूड हमारा चुराया ना, उस लाकूड से इसकी चूल पेटेंगी ही नहीं. तो अभी इधर दुसरा लाकूड गिरेला आहे, दुसरं लाकूड इथे पडलेलं आहे, तर ते आपण साफ करूया आणि घेऊन जाऊया. पण ते पण नाही नेऊ शकत. काय यार, काय जिंदगी आहे यार गाईज. कसला व्हिडिओ बनवायला आलो होतो आणि काय धप्पा धक्का बसलेला आहे. सर्व लाकडं चोरून नेतात लोक यार.
काय करू यार, काहीच नाही करू शकत राव, काय आहेच नाही हातात, काय करणार आहे. तर आता आपण टायगर वगैरे चढूया, त्यांचा पाला काढूया आणि घर गाठूया. चला, जय हिंद. तर मंडळी, मी काय विचार करतो माहिती आहे का, आता आता आपण आलेलो तर आहे, तर आता लाकडं पण इथे एक फाटा पडलेला आहे आपल्या हद्दीमध्ये. आपण आलो तर आता आपण घेऊनच जाऊया साफ करून, तुम्हाला मी दाखवतो. आता 5 ते 10 मिनटं आपण इथे थांबलो आहे, कारण थोडा वेळ आपण रेस्ट घेतला, बसलो, कारण दमलो होतो. वरून खाली आलो परत तिथे अर्धी गोळा केली, अर्धी खालची लाकडं कोणती उचलून नेला आणि ते काय आपल्याला माहीत नाही. तर इकडच्या साईडला एक फाटा मोठा पडलेला आहे. तर जसं की मी तुम्हाला सांगितलं, तो फाटा आपण साफ करूया आणि त्याची थोडीशी भारी होईल, ती आपण घेऊन जाऊया. तुम्हाला दाखवतो मी आता, चला. तर मंडळी, आता मॅटर लय सोप्पा झालेला आहे. मी थोडक्यात सांगायचं, लय बेकार मॅटर झाला आता. भारी तर आपण बांधले आहे, पण भारी बांधायच्या आधी मी हे विसरलो होतो की आपल्याला बकऱ्यांचा पाला पण वरती घेऊन जायचा तोडून, तर माझ्या ते लक्षात नव्हतं. आणि आता भारीसुद्धा मी बांधलेली आहे, तर भारी तर घेऊन जायला लागेल. आता तशीच ठेवली तर दुसरं कोणतरी घेऊन जाईल. आता ये बडा बहुत बडा मॅटर हो गया गाईस, समजतच नाही राव काय करायचं. तर आता आपण काय करूया माहिती आहे काय, भारी घेऊन जाऊया वरती, बकऱ्यांना वगैरे बांधूया वरती. आणि बकऱ्यांनी आता पोट भरून खाल्लं नाही, तुम्हाला दाखवतो. आणि भारी पण आपण बांधली ती दाखवतो. आणि मग डायरेक्ट संध्याकाळी आपण खाली येणार आहे परत, 2 टाईम आपण फिरवायला आणतो बकऱ्यांना. तर आधी बहुत बडा मॅटर हुआ आहे, लय डोक्याला शॉर्ट झाला आहे मंडई राव. तर भारी बांधले आपण, भारी घेऊन जाऊया, जीव जाणार आहे वरती जायपर्यंत. बाकी व्हिडिओ आवडत तर लाईक करा, शेअर करा, तुम्हाला दाखवतो सर्व. चला. तरी बघा मंडळी, भारी आपण इथे बांधलेली आहे आणि बकरीने आहेत तिकडे एकदम टोकावरती. हे बघा, टायगर ये, जानू ये, आता बोलवतो येतील बघा. ये ये लवकर इकडे टायगर, ये जानू, जानू खाण्यातच व्यस्त आली. ये ये लवकर, मला दाखवतो मंडळी बघा. ये इकडे, ये ये माझे सोनू दे ये. हे बघा मंडळी, आता यांना बोलवल्यावर इथे आले ते, भारी उचलूया, जाऊया घरी. तो चलो मिलते हैं अगली ब्लॉग में. मेरी जानी कस्तूरी, चलो.
तर मंडळी, भारी तर मी तोडली होती, पण मला ती झेपली नाही, त्याच्यामुळे मी अशी लपवून ठेवलं आहे बघा. इथे समजतच नाही भारी आहे की नाही. इथे भारी आहे, कुणाला समजणार पण नाही. तर आता आपण जाऊया वरती, रिक्षा बघायला लागेल. नाही तर आपली रिक्षा आहे त्याच्यामुळे टाकून वरती न्यायला लागेल, कारण भारी लय जड आहे. तर आपण आता जाऊया वरती, विश्रांती घेऊया. चला. जय भारत. बाकी व्हिडिओ आवडतो तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मिळायचे नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला. जय हिंद, जय भारत. सबस्क्राईब करा गाईस, सबस्क्राईब करा चॅनलला, व्हायरल करा. बाकी जीव हाय जीव राहणार. #PatilBrand. हां, चला.